नमस्कार मित्रांनो, जायचं शेतामध्ये. बाजूच्या इकडले ज्वारी भिजवून घ्यायची आज. इकडं पण ज्वारीमध्ये पाणी लावलंय, पाईप ते जोडून आलो सकाळी जाऊन. 10 वाजले तर बैलाची पाणी पाजून शेडमध्ये बांधायचे. पुन्हा हिरा धरू देत नाही कोणाला, म्हणून पाणी पाजून बांधायचे. 3 वाजता लाईट जाते, घ्यायचं भिजवून. आविष्कार मोत्याला पाणी पाजायला आहे. मोत्या धरू देत आहे कोणाला, पण हिरा धरू देत नाही. मोत्याला पाणी पाजलं की हिऱ्याला पाजायचं. सोडायला आविष्कार मोत्याला. ए सोडा. मोत सोडलं आविष्कारनं मोत्याला, हौदापाशी आणले. पाणी पिणं झालंय मोत्या. न्या शेडमध्ये. हिऱ्याला पाजायचं पाणी. पुन्हा 1 वाजता येऊन पाणी पाजायला लागेल मोत्याला. सोडतो हिऱ्याला पण. बांधले बैलामध्ये. जायचं आता जाऊन मोटर चालू करायची. झाला टाइम जायचा. करायची मोटर चालू. आलो शेतामध्ये. भाऊजी ज्वारी विहिरीची मोटर चालू करायची. पाणी निघतं विहिरीचं पण. जेवढं भिजेल तेवढं भिजवून घ्यायचं. 3 वाजता लाईट जाते, 8 वाजता लाईट आलेली. सुकायला लागली ज्वारी. लई दिवस झालं पाणी दिलेलं नाही. आज तिकडं पण दारं होतं, तिकडं ज्वारी पाईप हातरून आलोय. सुकाय वाळायला लागली ज्वारी. पाणी पण लई मोठं आले विहिरीमध्ये. घ्यायचं भिजवून. करतो चालू मोटर. 50 बाय 50ची विहीर आहे. पुन्हा बैल जाऊन पाणी पाजायचे 1 वाजता. मग पेल नाहीत बैल पाणी. करतो चालू.
केली चालू मोटर. जातो वरी आता. मोटर चालू करायला लाईट गेली होती. घरची मोटर चालू करायची, विहिरीची मोटर चालू करायची. ज्वारीमध्ये पाणी चालू राहते. 1 वाजले, मोटर चालू चालू आहे पाणी. आलो शेतामध्ये, बोरचा वाल बंद करून करायची मोटर चालू. 1 वाजले, बैल पण पाणी पाजायचे. पुन्हा बैल पाणी पाजून जायचे तिकडे. चालू तिकडली पण मोटर, पाणी लावून आलोय. 10 काकरीमध्ये लावलेलं आहे. जाऊस तर येतात कडाला. करायची इथली पण मोटर चालू. 1 वाजता चालू केली म्हणजे लाईट जाऊस तर पाणी जाते. पाणी आलं लय मोठं विहिरीमध्ये पण. गेली लाईट. 4 वाजले, 4 वाजता गेली आज लाईट. आता जायचे घरी. तिकडून 3:30ला चालतो. इथं थोडे कांदे भिजवायचे राहिले होते, ती भिजवून घेतले कांदे. मोटर बंद केली, ऑटो बंद केला आहे. उद्या 8 वाजता लाईट येते. विहिरीमध्ये वाल फिरविला. चाललो घरी आता. हिऱ्याला बाहेर घ्यावं लागतंय, हिऱ्या शेडमध्येच आहे. जातो घरी.